आपण साबुदाणा बटाट्याचे पापड लाटून न करता शिजवून केलेले आहेत. एकदम नवीन पद्धत आहे, याप्रमाणे तुम्ही जरूर करून पहा. तळताना कढई कमी पडेल इतके फुलणारे, पांढरे शुभ्र, अप्रतिम चवीचे आणि झटपट बनणारे सोपे पापड आपण बनवलेले आहेत. बटाटा आणि साबुदाण्याचे योग्य प्रमाण घेऊन पाच पट सहा पट फुलणारे खुसखुशीत असे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवलेले आहेत. हे पापड सर्वांनाच आवडतात. तेलाचा एक थेंबही वापरला नाही, त्यामुळे हे पापड दोन वर्ष तीन वर्ष आरामशीर टिकतात. तसंच तुम्ही एकट्याने सुद्धा हे पापड करू शकता. हे पापड बनवताना साबुदाणा भाजून दळून आणण्याची कटकट नाही किंवा लाटायची कटकट नाही. फक्त दहा मिनिटात एकट्याने हे पापड तुम्ही बनवू शकता. आपण पळी पापड बनवलेले आहेत आणि पाहू शकत असाल कुठेही तेलकट पापड झालेले नाहीत, अतिशय देखणे झालेले आहेत. हे पापड अतिशय वेगळ्या आणि नवीन पद्धतीने बनवलेले आहेत. कमी श्रमामध्ये कमी मेहनतीमध्ये अतिशय सुंदर पापड तयार होतात. पहिल्याच प्रयत्नात पापड यशस्वीपणे बनवाल याची खात्री मला आहे. मी इथे अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा वापरलेला आहे. याच प्रमाणात तुम्ही अगदी दहा किलो वीस किलोचे सुद्धा पापड बनवू शकता आणि कुठेही पापड तुटलेले नाहीत, अखंड पापड निघालेले आहेत. तर हे पापड बनवताना मी अनेक टिप्स आणि ट्रिक्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी याआधी पापड करून पाहिले आणि प्रयोग करून झाल्यानंतर तो सक्सेसफुली झाला आणि मगच ही रेसिपी मी तुमच्या पुढे आणलेली आहे. त्यामुळे तुमची रेसिपी चुकण्याची शक्यता बिलकुल नाही. जर रेसिपीमध्ये सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स वापरल्या, त्याप्रमाणे जर बनवलं तर तुमचे पापड अगदी शंभर टक्के सुंदर होतील आणि खाणारा तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. वाळवणीच्या पदार्थाच्या अनेक रेसिपी चॅनलवरती अपलोड आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. अर्धा किलो चांगल्या क्वालिटीचा साबुदाणा घेतलेला आहे. निवडून घ्यायचा आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा. त्यामध्ये काय धुळीचे कण, कचरा असेल तो निघून जातो आणि अशा प्रकारे जो स्टार्च असतो तो निघतो. तीन चार वेळा साबुदाणा धुवून घेतल्यानंतर साबुदाणा बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे. पहा अशा प्रकारे, फार पाणी टाकायचं नाही. तर साबुदाणा बुडलेला आहे आणि ज्याप्रमाणे आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याचप्रमाणे भिजवायचा आहे आणि सहा ते सात तासासाठी झाकून ठेवायचं आहे. सहा तास झालेले आहेत आणि साबुदाणा पाहू शकत असाल खूप छान भिजलेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. हाताने दाबून पाहायचं तर अगदी व्यवस्थितपणे त्याचं पीठ होतंय, म्हणजे साबुदाणा छानपैकी भिजलेला आहे. अशा प्रकारे पहा, उंचावरून टाकलं तर अगदी मोत्यासारखा वेगळा झालेला आहे. आता दीड ग्लास गरम पाणी घेतलं आणि ते साबुदाणा बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे. पाणी घेताना एकदम उकळतं पाणी घ्यायचं आहे. फक्त साबुदाणा बुडालेला आहे.
या ग्लासने म्हणाल तर फक्त दीड ग्लास पाणी मी ओतलेलं आहे याच्यामध्ये. आता हे पुन्हा झाकून ठेवायचं आहे. तर रात्र झालेली आपण सकाळी याकडे बघणार आहोत. सकाळ झालेली आहे आणि सकाळी उठून पाहिल्यानंतर बघा तोपर्यंत सात ते आठ तास झालेले आहेत. साबुदाणा छानपैकी गरम पाण्यामध्ये शिजलेला आहे, अगदी लगदा होतोय. अशा प्रकारे साबुदाणा हा भिजवून गरम पाण्यामध्ये शिजला गेला पाहिजे. आणि साईडने पहा पातेल्याला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आतमध्ये कुकिंग प्रोसेस चालू होती. इथे महत्त्वाची टीप, सर्व साबुदाणा हाताने एकजीव करून घ्यायचा. साबुदाण्याचा अगदी लगदा झाला पाहिजे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो मोठ्या साईजचे बटाटे मी शिजवून घेतलेले आहे. शिजवून घेताना पहा अशा प्रकारे शिजले गेले पाहिजेत, म्हणजे फार पचपचीत नको किंवा कडकही नको. तर ज्याप्रमाणे आपण बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे शिजवतो त्याचप्रमाणे बटाटे शिजवून अशा प्रकारे चाकूने मोठे मोठे काप करून घ्यायचे किंवा तुम्ही किसणीवरती बटाटा किसूनही घेऊ शकता. अशा प्रकारे बटाट्याचे काप झालेले आहेत. साबुदाणा आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता मसाला पाहू. वीस ते बावीस हिरव्या मिरच्या निवडून तुकडे करून घेतलेले आहेत. मिरच्या ह्या कमी तिखट आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा मिरची पावडरही टाकू शकता. पण हिरव्या मिरचीचे जे पापड असतात ते अधिक चविष्ट लागतात आणि पापडाला रंगसुद्धा खूप सुंदर येतो, काळपट होत नाहीत किंवा लालसर होत नाहीत. मिरची टाकल्यानंतर एक मोठा चमचा मीठ टाकून पाणी न टाकता जाडसर वाटून घ्यायचं आहे याप्रमाणे. अशा प्रकारे जाडसर ठेचा असेल ना तर पापड खूप छान दिसतात. आता पातेल्यामध्येच आपण साबुदाणा एकजीव करून घेतलेला आहे आणि हे पातेलं माझ्याकडे मोठं आहे, त्यामुळे त्या पातेल्यातच मी एक किलो बटाटा फोडी करून घेतलेला तो टाकला आणि बटाटा आणि साबुदाणा एकत्रपणे छान हाताने प्रेशर देत मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याच्या फोडी आणि साबुदाणा एकजीव होईल. अगदी दोन ते तीन मिनिट फक्त असं हाताने मिक्स करून घेतलं. इथे महत्त्वाची टीप आहे, अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे हे परफेक्ट प्रमाण आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये साबुदाणा आणि बटाटा मिक्स केलेला आहे ते मिश्रण थोडं थोडं घेऊन थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. पाण्याचा वापर तुमच्या गरजेनुसार करायचा आहे, फार पाणी टाकायचं नाही. तर अशा प्रकारे पहा एकदम बारीक मिश्रण वाटून घेतलेलं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. इथे महत्त्वाची टीप आहे की बटाटा साबुदाण्याचं मिश्रण हे एकदम बारीक वाटायचं आहे आणि हे वाटलेलं मिश्रण एका मोठ्या डब्यामध्ये काढून घेतलं. मिश्रण वाटताना गरजेनुसार पाणी टाकून मिश्रण हे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटाटा किंवा साबुदाण्याचे कण राहता कामा नये. आता त्याच भांड्यामध्ये दुसऱ्यांदाही मी बटाट्याचं आणि साबुदाण्याचं मिश्रण घेऊन पाणी टाकून एकदम बारीक वाटून घेतलं आणि अशाच पद्धतीने मी सर्व मिश्रण हे एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाट्यापासून एवढं डबाभर मिश्रण झालेलं आहे. आणि पुन्हा ज्या पातेल्यामध्ये आपण साबुदाणा भिजवला त्याच पातेल्यामध्ये हे मी सर्व मिश्रण काढून घेतलं आणि पहा एवढं पीठ झालेलं आहे. आता जेवढं पीठ आपलं आहे तेवढंच पाणी ठेवायचं आहे. इथे महत्त्वाची टीप आहे की साबुदाणा बटाट्याचं मिश्रण हे एखाद्या भांड्यामध्ये मोजून घ्या, म्हणजे आपल्याला पुढील गोष्टी करणं सोपं जातं, आपलं प्रमाण चुकत नाही. आपण अजून एक स्टेप पुढे करणार आहोत. ज्या डब्याने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच डब्याने मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. दोन मोठे चमचे मीठ टाकलं आणि वाटून घेतलेलं हिरवं वाटण टाकलं. मीठ आपण वाटणामध्ये एक चमचा टाकलेलं होतं आणि पुढे साबुदाणा बटाट्याचं मिश्रण टाकल्यानंतर आपण चव घेऊन मग मीठ ॲड करणार आहोत. मीठ आणि हिरवं वाटण टाकल्यानंतर सर्व मिश्रण हे ढवळून घ्यायचं. महत्त्वाची टीप म्हणजे पातेलं घेताना जाड बुडाचं आणि पसरट मोठं घ्यायचं, म्हणजे मिश्रण हे व्यवस्थितपणे शिजलं जातं, करपत नाही. पातेल्यावर झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आलेली आहे, पाणी अगदी खळखळून उकळून द्यायचं. इथे महत्त्वाची टीप आहे की आपल्याला साबुदाणा बटाट्याचं मिश्रण हे उकळत्या पाण्यामध्येच टाकायचं आहे. आता इथे गुठळ्या होण्याची काही शक्यता नसते. एकदम मिश्रण ओतलं आणि पटकन नंतर चमच्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे करत असताना आपण गॅस हा स्लो करायचा आहे. पहा अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं. म्हणूनच आपल्याला जे पीठ आपण वाटून घेतो ना ते मोजून घेणं गरजेचं आहे. आणि फास्ट गॅसवरती फक्त दोन उकळी आणायचे, कारण बटाटा आणि साबुदाणा ऑलरेडी शिजलेले आहेत. अशा प्रकारे पीठ शिजवून घेतलं ना की आपले पापड हे परफेक्ट होतात, वाळताना चिरत नाहीत किंवा काढताना फाटत नाहीत आणि पाच सहा पट फुलतात. कुठेही आपण इथे सोडा किंवा पापडखाराचा उपयोग केला नाही, तसंच आत्तापर्यंत आपण तेलाचाही वापर केलेला नाही. मी चव घेऊन पाहिले तर मीठ मला थोडंसं कमी वाटतंय, म्हणून पुन्हा दोन चमचे मी मीठ टाकलेलं आहे. मीठ हे तुम्ही चवीनुसार ॲड करू शकता, पण फार मीठ टाकायचं नाही, कारण हा पदार्थ वाळल्यानंतर खारट होऊ शकतो, म्हणून मीठ टाकताना हे बेताचंच टाकायचं आहे. ही महत्त्वाची टीप आहे. स्लो गॅस करून झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे पिठाला लवकर उकळी येते आणि दोन उकळी आल्या की लगेचच गॅस बंद करायचं आहे. पीठ पहा घट्ट होत आलेलं आहे, म्हणून पाणी हे टाकताना बेताचं टाकायचं, मोजून टाकायचं. आणि अशा प्रकारे पिठाला पहा चमक आलेली आहे आणि पीठ शिजत असताना सतत ढवळायचं आहे. आता शिजलंय की नाही हे कसं चेक करायचं, चमचा पिठात बुडवून अशा प्रकारे रेष मारली आणि पहा दोन्हीही पिठं एकमेकात मिसळत नाही किंवा असं उभं जरी धरलं तरी जे वरचं पीठ आहे ते खाली उतरत नाही, म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट शिजलेलं आहे. तसंच एक प्रकारे पिठालाही चमक आलेली आहे, घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद केला.
आणि एक मोठा चमचा जिरे टाकले. जिरे आपण आतापर्यंत टाकले नव्हते, कारण जर आधीच जिरे टाकले तर पापडाचा रंग बदलतो, पापड हे पांढरे न होता काळपट होतात किंवा हिरवट होतात, म्हणून जिरे हे शेवटी टाकायचे, हे महत्त्वाची टीप आहे. तुमच्याकडे उपवासाला जिरे चालत नसतील तर स्किप करू शकता. जिरे टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. आता ह्या पिठाचे गरम गरम पापड टाकायची गरज नाही, जरी पीठ गार झालं तरी पापड हे छान येतात. उन्हामध्ये प्लास्टिक पेपर अंथरलेला आहे, पेपरला कुठेही तेल लावलेलं नाही आणि पेपरवरती आपण पापड बनवतो त्यामुळे थोडे गार झाल्यानंतरच पीठ वापरायचं आहे. हे पापड बनवताना तुम्ही अगदी आरामशीर बनवू शकता. पीठ बऱ्यापैकी गार झाल्यानंतर मी पातेलं उन्हामध्ये घेऊन आलेले आहे. या पापडाला उन्हाची गरज असते म्हणून मी सकाळी लवकरच हे पीठ तयार केलेलं आहे. तर प्लास्टिक पेपरवरती मोठ्या पळीने किंवा चमच्याने फक्त पीठ ओतत जायचं आहे आणि एकसारखा आकार द्यायचा आहे. पीठ हे फार पसरवायचं नाही तर जाडसर ठेवायचं, कारण वाळल्यानंतर पापड हे फार पातळ होतात. म्हणून फक्त मी पळीने ओतते, फार त्याला आकार देत नाही किंवा पसरत नाही. कुठे थोडंसं वेडवाकडं झालं तर फक्त गोलाकार करायचं. आणि अशा प्रकारे फक्त दहा मिनिटातच एक किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणा असे दीड किलोचे पापड तुम्ही एकट्याने बनवू शकता. पहा अशा प्रकारे फक्त पहा मी पीठ ओतलेलं आहे आणि फक्त त्याला गोलाकार द्यायचा आहे, फार पसरवायचं नाही. ही महत्त्वाची टीप आहे. आणि पापड बनवताना सकाळी लवकर बनवले ना तर दिवसभर ऊन लागतं आणि पापड छानपैकी सुकतात, म्हणजे संध्याकाळपर्यंत पापड तुम्ही पलटी करू शकता. म्हणून सकाळी लवकर पापड बनवायचे आहेत. तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच अशा प्रकारचे पापड करत असाल ना तर अगदी परफेक्ट रेसिपी आहे. व्हिडिओमध्ये ज्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्याचप्रमाणे बनवा. आणि ज्याप्रमाणे आपण बटाटा आणि साबुदाण्याचे लाटून पापड करतो ना त्यापेक्षा कितीतरी पटीने हे जास्त फुलतात. आणि तेलाचा कुठेही वापर केलेला आहे, म्हणजे एक थेंबरसुद्धा तेल वापरलेलं नाही, त्यामुळे दोन ते तीन वर्ष आरामशीर टिकतात, कुठेही कडवटपणा येत नाही. आणि फक्त दहा मिनिटातच मी एकटीने हे पापड बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही एकट्या जरी असाल तरी आरामशीर हे पापड बनवू शकता. आणि आता संध्याकाळी चार वाजले आहेत, पापड छानपैकी सुकलेले आहेत. पापड आता उलटवून घेणार आहोत. वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे आणि खालच्या साईडने थोडीशी ओलसर असेल तर अजून दोन तास ऊन आहे, त्यामध्ये आरामशीर सुकून जाईल. आणि पापड पहा अगदी अलगदपणे निघतात, कुठेही पापड आपला पेपरला चिकटत नाही.
आणि पापड आपण जाडसर बनवल्यामुळे व्यवस्थित निघतात. अशा प्रकारे वरच्या साईडने सुकला की मग अलगदपणे उलटवून घ्यायचा आहे आणि हे खालच्या साईडने थोडासा ओलसर असेल तो नंतर दोन तीन तासात आरामशीर सुकतो. दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये दोन तास सुकवल्यानंतर एवढे पापड तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर दिसत आहेत, रंग छान आलेला आहे आणि सर्व पापड अखंडपणे निघालेले आहेत. एकही पापड आपला तुटलेला फुटलेला नाही. तर हे सर्व पापड पहा एवढे झालेले आहेत. एक मोठी टोपली भरलेली आहे, अगदी पारदर्शक झालेले आहे, कुठेही काळपट झालेले नाहीत. आणि पातळ पहा अशा प्रकारे माझा हात दिसतोय, म्हणजे हाताची बोटं दिसतात. तसंच आपण हिरवी मिरची वापरल्यामुळे आणि जिरे नंतर टाकल्यामुळे पापड दिसायला अतिशय देखणे दिसतात.
आणि जेवढे
छान दिसतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मऊ खुसखुशीत लागतात. आणि पाहू शकत असाल पापड किती पाच सहा पट जास्त फुललेला आहे. आणखी एक पापड तळून दाखवते. तर पाहू शकत असाल हा पापड सुद्धा कितीतरी मोठा झालेला आहे, म्हणजे कढई सुद्धा कमी पडते इतका मोठा फुललेला आहे. कुठेही आपण सोडा, पापड खार किंवा तेलाचा वापर न करता दोन ते तीन वर्षे टिकणारे, अगदी ओठानेही खाता येतील इतके मऊ खुसखुशीत पापड तयार केलेले आहेत. रिझल्ट तुम्हाला समोर दिसतोय, म्हणजे या छोट्या पापडापासून एवढा मोठा पापड तयार झालेला आहे. आणि पाहू शकत असाल अगदी चार पापडातच मोठं ताट भरलेलं आहे. पापड कुठेही पहा तेलकट झालेला नाही, हाताने चोळून पाहिलं तर हाताला कुठेही तेल लागलेलं नाही. त्याचप्रमाणे पापड बनवताना आपण एक थेंबही तेलाचा वापर न केल्यामुळे पापड चार वर्ष जरी राहिले तरी बिलकुल तेलकट लागत नाहीत किंवा कडवट लागत नाहीत. तर आवडली ना पापडाची नवीन रेसिपी? जर आवडली असेल तर याप्रमाणे या पद्धतीने एकदा तरी पापड जरूर करा. रेसिपी जर खरंच यूजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. उन्हाळी वाळवणासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.